नमस्कार, मी सुरेखा धनेश भोर, मी रियाश कंपनीतर्फे अ, आयुर्वेदिक सल्लागार म्हणून काम करते. आपण यांना पंधरा दिवसापूर्वी अ, अमृत ज्यूस दिलं होतं. त्यांना अ, किडनी स्टोनचा प्रॉब्लेम होता. डॉक्टरांनी त्यांना ऑपरेशन करण्यासाठी अ, सल्ला दिला होता. तर आपण त्यांना सांगितलं की तुम्ही आमचं औषध घेऊन पहा आणि आपण त्यांना दिले तर त्यांना काय रिजल्ट आला हे आपण त्यांच्या तोंडातूनच ऐकूया.
हे औषध घेतल्यापासून मी महेश यशवंत शितोडे, गाव सरी खुर्द, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
तुमचं नाव सांगा. गाव?
अं, हे औषध हे औषध घेतल्यापासून मला जवळजवळ सहा दिवसातच फरक पडला. सहा दिवसात फरक पडला आणि माझे तीन खडे पडले आतापर्यंत. अजून अं, चालू आहे औषध.
अजून तुम्हाला काय दुसरं कशासाठी अ, अ,